नमस्कार, मी कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि कालच आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे घरातील वातावरण एकदम छान झालेलं आहे. मी तयार झालेली आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. त्याच्या अगोदर आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सकाळ सकाळी देवाचं दर्शन झालं तर आपला दिवस खूप छान जातो, त्यामुळे दर्शन घेऊनच घरातून बाहेर पडायचं. आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती खूपच सुंदर दिसत आहे आणि डेकोरेशन सिंपल आहे पण छान दिसतं. वेळ झालेली आहे ड्युटीला जाण्याची. चला तर मग निघूया आता. बोल ना. हो. <laughs> नीतू सर्वांना सांगते की ती बाप्पाला जाऊन आली आहे आणि खरंच आता पिलू बाप्पाला जाऊन आलाय, बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आलाय. छान हा, छान पिलू बरं का. मी देखील हॉस्पिटलमध्ये ड्युटी आणि जिम करून घरी आले आणि नित्तूची मस्ती चालू आहे या ठिकाणी. सर्वांना खाण्यासाठी मी या ठिकाणी मका भाजलेली आहे. नित्तूची कशी मस्ती चालली बघा, आईला बोलूच देत नाही ती. कशाला तोंडात घालते बाळा. वेळ झालेली आहे गणपती बाप्पाच्या आरतीची. चला तर आता सगळेजण मिळून आरती करूया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
रामचंद्र भजी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
आज प्रसादासाठी मी बनवलेले आहेत घरी पेढे, तेही शुगर फ्री.
हे तुम्ही इथे बघू शकता. अरे वा वा वा, कसले भारी पेढे बनवलेले आहेत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
चला. देवाला असं खायला पण घालतात. इधर पेढा जय बाप्पा, जय बाप्पाचा प्रसाद आहे.
तुम्ही खावा की.
पेढ्यासारखं पेढा झालाय. छान छान बनलं.
काय तिकडे बाप्पाच्या मंदिरात आहे आरती. स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आजच्या जेवणात मटकीची भाजी आहे, भेंडीची भाजी, वरण भात आणि बाजरीची भाकरी आहे. या सर्वांनी जेवायला. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, बाळरूपडे देवाचे भुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. काल रात्री नित्तूला झोपवलं आणि मी पण झोपी गेले. परत काही व्लॉग कंटिन्यू केलाच नाही. आज सकाळी हॉस्पिटलला जाऊन आले, जिमला जाऊन आले आणि आत्ता घरी येऊन फ्रेश झाले. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी काहीतरी स्पेशल बनवायचं होतं, तर मी या ठिकाणी खीर बनवणार आहे. खीर बनवण्यासाठी जे सामान लागतं ते मी या ठिकाणी घेतलेलं आहे. आजचा गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आहे आपल्या घरी आणि आरतीसाठी मी छान अशी साडी घातलेली आहे. चला आता मस्तपैकी आरती करूया बाप्पाची. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, सुकर्ता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुरा मूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्नाखचित परा तुझ गौरी कुंभारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभे तो बरा, रुंजुन देणे पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा आरती घे तुझं, आरती घे.
घरातील देवाची आरती करून झालेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे आमच्या घराशेजारी असलेल्या माणिकबाग राजाचं दर्शन घ्यायला. चला जाऊया.
माणिकबागच्या राजाची आता आरती होईल या ठिकाणी.
नेत्राचमणं केशवं क्लेशनाशाय दुःखनाशाय माधवं श्रीहरिं पापनाशाय गोविन्दं मोक्षदायकः. आग्रापयामि, दीपं दर्शयामि. नैवेद्यभूती पाणी फिरवायचे. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. फलं तांबूलं दास्यमान्द्रप्रदक्षिणानि च समर्पयामि. अथ मंगल आरार्तिक्य दीपं दर्शयामि. आरतीचं घ्यायचं आहे. करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी चरण डोळ्यान पाहिन रूपं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यं सकलं.
तसेच आपल्या प्रभागातील युवा उद्योजक चेतनदादा जगताप यांचा सत्कार अक्षय दारावेटकर करतील. नाशिककर साहेबांचा सत्कार विनायक हगवणे करतील.
दर्शनासाठी मंदिरात गेलो होतो, मस्त असं दर्शन घेतलं आणि आम्हाला तिथेच आरती देखील मिळाली, आरती पण घेतली आम्ही. त्यानंतर तिथे सत्कार झाले काही लोकांचे, तर तेही आम्ही पाहिले आणि आता घरी आलेलो आहे. आणि तुला प्रसाद मिळालेला आहे. काय मिळालं? हा, तुला जिलेबी मिळाली आज. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खीर बनवून तयार झालेली आहे. या सर्वांनी जेवायला. समू आणि अमोल दादा घरी आलेले आहेत आणि ते आता आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहेत. वेळ झालेली आहे झोपायची. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय, गुड नाईट सर्वांना.